भुसावळ विभागाच्या आरपीएफ पोस्ट चाळीसगाव आणि आरपीएफ चौकी धुळे यांनी बेकायदेशीर ई तिकीट रॅकेटचा पर्दाफाश केला. ऑपरेशन उपलब्ध अंतर्गत मोठी कारवाई. रेल्वे प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळाव्यात आणि रेल्वे तिकीट विक्रीतील गैरप्रकार रोखण्यासाठी रेल्वे सुरक्षा दल आरपीएफ सातत्याने प्रयत्नशील आहे. ऑपरेशन उपलब्ध या विशेष मोहिमेअंतर्गत भुसावळ विभागाच्या आरपीएफ पोस्ट चाळीसगाव आणि आरपीएफ चौकी धुळे यांनी संयुक्त कारवाई करून बेकायदेशीर ई तिकीट रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. कारवाईचा तपशील. आरपीएफ चौकी धुळे येथील निरीक्षक चाळीसगाव, उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईत अनधिकृत मार्गांनी बुक केलेल्या 4.2 लाख रुपये किमतीच्या 243 ई तिकिटांसह एका संशयिताला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यासाठी वापरलेला मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आला आहे. आरपीएफ ठाणे चाळीसगाव येथे रेल्वे कायदा 143 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. रेल्वे सुरक्षा दलाचा इशारा. रेल्वे सुरक्षा दलाने प्रवाशांना आवाहन केले आहे की त्यांनी केवळ अधिकृत रेल्वे तिकीट खिडक्या किंवा आयआरसीटीसीच्या अधिकृत संकेतस्थळावरूनच रेल्वे तिकिटे खरेदी करावीत. अनधिकृत एजंट किंवा व्यक्तींकडून तिकीट खरेदी करणे टाळावे. अशा प्रकारच्या गैरप्रकारांमध्ये सहभागी असलेल्यांवर कठोर कारवाई केली जाईल. रेल्वे सुरक्षा दलाचे कार्य. रेल्वे सुरक्षा दल आरपीएफ भारतीय रेल्वेची सुरक्षा आणि प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी कार्यरत आहे. रेल्वे परिसरात होणारे गुन्हे रोखणे, प्रवाशांना सुरक्षित प्रवास देणे आणि रेल्वे मालमत्तेचे संरक्षण करणे ही आरपीएफची प्रमुख कामे आहेत. चॅनलचे नाव gajar khandeshcha. संपादकाचे नाव राजेंद्र चौधरी उर्फ राजा बापू.